Hello everyone, welcome to my EarthKids channel. समूहात आपल्याला काय मिळते? उत्तर, समूहात आपल्याला सोबत मिळते. आपले समूह जीवन कसे असते? उत्तर, आपले समूह जीवन परस्परावलंबी असते. सार्वजनिक सुविधा म्हणजे काय? उत्तर, आपला सर्वांसाठी असणाऱ्या सोयी म्हणजे सार्वजनिक सुविधा होय. आपण सार्वजनिक जीवनात कोणत्या सुविधांचा वापर करतो? उत्तर, वाहतूक, शाळा, दवाखाने यासारख्या अनेक सुविधांचा वापर आपण सार्वजनिक जीवनात करतो. सार्वजनिक सुविधांचा वापर आपण कसा केला पाहिजे? उत्तर, सार्वजनिक सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. आपण कोठे राहतो? उत्तर, आपण गावात किंवा शहरात राहतो. स्थानिक शासन संस्था म्हणजे काय? उत्तर, गाव असो की शहर, तेथील कारभार तिथेच असणारी शासन संस्था पाहते, तिला स्थानिक शासन संस्था म्हणतात. गावाचा कारभार कोण बघते? उत्तर, गावाचा कारभार ग्रामपंचायत बघते. नगराचा कारभार कोण पाहते? उत्तर, नगराचा कारभार नगरपालिका पाहते. मोठ्या शहरांसाठी कोण कारभार पाहते? उत्तर, मोठ्या शहरांसाठी महानगरपालिका कारभार पाहते.